एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी स्थापना झाल्यापासून मागील नऊ वर्षात पनवेल महानगरपालिकेने केलेल्या विविध विकास कामांची विभागनिहाय माहिती चित्रमय प्रदर्शनाच्या माध्यमातून आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये पनवेलकरांसमोर सादर करण्यात आली आहे. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे आज उद्घाटन करण्यात आले. यावेळी आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेटे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे त्याचबरोबर इतर पदाधिकारी उपस्थित होते. आमदार ठाकूर यांनी या प्रदर्शनाबाबत माहिती घेऊन संपूर्ण पाहणी केली व या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे कौतुक केले. पनवेल महानगरपालिकेच्या सर्व नागरिकांनी या प्रदर्शनास भेट द्यावी व लाभ घ्यावा असे आवाहन महानगरपालिका प्रशासनातर्फे करण्यात आले. पनवेल महानगरपालिकेच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त महानगरपालिकेने नऊ वर्षात केलेल्या आणि प्रस्तावित कामांचे भव्य चित्रमय प्रदर्शन आयुक्त तथा प्रशासक मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे भरवण्यात आले आहे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.